जय भवानी, जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराज व राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेब यांना मुजरा करून मी शिवव्याख्याता प्राचार्य दादासाहेब कोरेकर पवार पाटील. आज आपण क्षत्रिय कुळातील म्हणजे मराठ्यांच्या शहानुकुळीतील एक प्रसिद्ध घराणं मोरे घराणं याच्याविषयी माहिती पाहणार आहोत. मोरे घराणं मूळचं मौर्य वंशातलं, मौर्य राजवंशातलं हे घराणं पुढे महाराष्ट्रात आल्यानंतर मोरे या नावाने प्रसिद्ध झालं. अर्थात अनेक अशी घराणी आपण आतापर्यंत पाहिली की जी उत्तरेकडून दक्षिणेकडे सरकली आणि त्यातली बरीचशी महाराष्ट्रामध्ये, बहामनी राज्यात, पुढे आदिलशाहीमध्ये, निजामशाहीमध्ये अशी स्थिर स्थावर झाली. काही मोगल वंशाच्या काळामध्ये तिकडे स्थिर झाली. अर्थात यांची मूळची राज्य जेव्हा यवनांनी जिंकून घेतली, साधारणपणे अल्लाउद्दीन खिलजीच्या काळानंतर बरीचशी रजपूत घराणी आणि इतर क्षत्रिय घराणी कोसळली गेली आणि त्यामुळे या घराण्यांनी आपलं नशीब आजमावण्यासाठी वेगवेगळ्या शहांच्या पदरी नोकऱ्या केल्या, सरदारकी मिळवली, सेनापती झाले. आणि असंच एक प्रसिद्ध घराणं म्हणजे आपण ज्याला जावळीचे मोरे म्हणतो, कारण या भागामध्ये आणि विशेषतः शिवकाळामध्ये जावळीचे मोरे म्हणून प्रसिद्ध होते. त्याचा उदय हा शिवपूर्व काळामध्ये झालेला आहे आणि जवळजवळ इथं 200 वर्ष त्यांचं आधिपत्य कोकणामध्ये होतं. अर्थात ख्रिस्तपूर्व 322मध्ये नंद घराण्याचा नाश करून चंद्रगुप्त मौर्य या त्याच्या सरदारानं आपली स्वतःची गादी स्थापन केली. खरं म्हणजे भारतातलं एक प्रबळ राज्य तिसऱ्या शतकामध्ये नंदांचं होतं. महानंद म्हणतात त्यांना किंवा नंदराजे म्हणतात. आणि या नंदराजांनी पुष्कळ वर्ष राज्य केलं या देशावरती, सम्राट म्हणून त्यांची गणना होते. परंतु राजा धनानंदाच्या काळामध्ये हे राज्य सुस्तावलं गेलं आणि त्याच्या चैनीमुळं ह्या राज्याकडे दुर्लक्ष झालं, प्रजेकडे दुर्लक्ष झालं. आणि त्याच वेळेला एक घटना घडली की त्याच्या दरबारामध्ये चाणक्य नावाचा एक महापंडित होता. त्याचा दरबारामध्ये अपमान केला गेला. धनानंदानं त्याची शेंडी धरून त्याला आसनावरून उठवला आणि त्यावेळेला त्यांनी प्रतिज्ञा केली की नंद घराण्याचा नाश करीन तेव्हाच मी माझ्या शेंडीची गाठ बांधीन. आणि तो बाहेर पडला. बाहेर पडल्यानंतर त्याच वेळेला या नंद घराण्यातील एक सेनापती चंद्रगुप्त मौर्य हा यानेही बंड केलं. सुरुवातीच्या काळात ते बंड अयशस्वी झालं, पण पुढच्या काळामध्ये ते यशस्वी झालं, कारण अलेक्झांडर त्यावेळेला या देशावरती चालून आलेला होता. अलेक्झांडर पुन्हा माघारी गेला, पण त्याचे काही लोक, काही सरदार इथंच थांबलेले होते. त्यांची मदत घेऊन याने मगधावरती म्हणजे नंद घराण्यावरती आक्रमण केलं आणि त्यामध्ये चंद्रगुप्त मौर्य चाणक्याच्या मार्गदर्शनाखाली मगधाचा राजा झाला, मगध प्रांताचा राजा झाला. आणि हे राज्य पुढे बरेच वर्ष संपूर्ण देशभर पसरलेलं होतं चंद्रगुप्ताच्या काळामध्ये. यानंतर या घराण्यामध्ये अनेक पराक्रमी राजे होऊन गेले. चंद्रगुप्तानंतर बिंबिसार, त्यानंतर सम्राट अशोक, त्यानंतर राजा दशरथ, बृहद्रथ हा शेवटचा राजा आणि त्यानंतर बृहद्रथला पदच्युत करून त्याचा सेनापती पुष्यमित्र शुंग याने ही गादी बळकावली आणि पुढे हे राज्य एवढं मोठं राज्य आणि जे चंद्रगुप्त मौर्याने स्थापन केलं आणि सम्राट अशोकाच्या काळामध्ये कळसास पोहोचलेलं आपल्याला दिसून येतं. सम्राट अशोकाने भारतभर आपलं राज्य पसरवलेलं होतं, परंतु त्याच्या काळामध्ये त्यांनी जे कलिंगवर हल्ला केला आणि कलिंगमध्ये लाखो लोकांची कत्तल झाली, त्याचा त्याला पश्चाताप झाला आणि पुढे त्यांनी बौद्ध धर्माची दीक्षा घेतली आणि संपूर्ण आपली राज्य यंत्रणा बौद्ध धर्माच्या प्रसारासाठी त्यांनी कामाला लावली. पुढे अर्थातच क्षत्रिय याकडे दुर्लक्ष झालं आणि त्यामुळे पुढच्या काळामध्ये हे राज्य लयास गेलं. अर्थात हे राज्य लयास जरी गेलं तरी त्याच्या छोट्या मोठ्या शाखा या भारतामध्ये इतर ठिकाणी स्थिरावल्या गेल्या. त्यामध्ये इसवी सन 400मध्ये सुकेतू वर्मन नावाचा एक शिलेदार मौर्य वंशातला हा घारापुरी बेटामध्ये आला. घारापुरी म्हणजे ज्याला एलेफंटा असं मुंबईजवळ असलेलं बेट म्हणतो आणि त्यालाच पुढे चंद्रपुरीचं राज्य असं म्हणून ते प्रसिद्धीस आलं. इथं त्यांनी आपलं बस्तान बांधलं आणि काही वर्ष इथं राज्य केलं. त्यानंतर दुसरी एक शाखा त्याच्या नंतरची ही चित्तोडमध्ये स्थिरावली गेली. इसवी सन 705मध्ये या घराण्याने आपल्या राज्याची स्थापना केली. तिथंही काही काळ हे राज्य चाललं, पण पुढे महाराणा प्रतापच्या वंशाचं राज्य इथं स्थिर झालं. राणासंग वगैरे अनेक पराक्रमी राजे होऊन गेले आणि त्यांनी पुढे या राजस्थानमध्ये चित्तोडमध्ये राज्य केलं. अशा प्रकारचं हे घराणं तिथून निघाल्यानंतर गोविंद वर्मन या राजाच्या काळामध्ये याचे वंशज पुढे त्यांचंही राज्य नष्ट झाल्यानंतर मुस्लिम सत्ता स्थिर झाल्या आणि या मुस्लिम सत्तेमध्ये हे मोरे घराणं किंवा मौर्य घराणं दक्षिणेकडे महाराष्ट्रामध्ये आलं आणि इथं स्थिरावलं. तर या काळामध्ये जावळीला त्यांना एक जहागीर मिळाली. ती छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळाच्या अगोदरपासून ते जावळीचे राजे स्वतःला म्हणत. अर्थात आज जो आपण छत्रपती शिवाजी महाराजांचा रायगड राजधानी म्हणतो, ही राजधानी पूर्वी राजे शिर्क्यांच्या ताब्यात होती आणि त्यानंतर मोऱ्यांच्या ताब्यात आली. मोरे आणि शिर्के एकमेकाचे नातेवाईक, पण पुढे मोऱ्यांचं राज्य स्थिर स्थावर झालं आणि त्यामुळे मोरे हे जावळीचे राजे झाले, स्वतःला राजे म्हणू लागले. अर्थात याच वेळेला एक घटना घडली की दौलतराव मोरे हे जे जावळीचे जागीरदार होते आणि जे आदिलशहाला अंकित होते, ते आदिलशहाला अंकित असलेले राजे म्हणजे दौलतराव ते स्वतःला राजे म्हणवत. आणि त्यानंतर यशवंतराव त्यांच्या पत्नीनं छत्रपती शिवाजी महाराजांची मदत घेतली, कारण हे घराणं जावळीचं हे घराणं आदिलशहाला अंकित होतं. आदिलशहाचं आधिपत्य मान्य करून ते स्वतः राज्य करत होते, परंतु ते स्वतःला स्वतंत्र राजेच म्हणत होते. त्यांचं सिंहासन होतं, त्यांचा राज्याभिषेक व्हायचा, मोर्चेल ते धारण करायचे. आणि मग शिवाजी महाराजांनी मदत केली जावळीच्या या यशवंतराव मोऱ्याला राजा होण्यासाठी जावळीचा. आणि त्याच वेळेला काही काळ त्यांनी शिवाजी महाराजांचं ऐकलं, परंतु नंतरच्या काळामध्ये तो छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्यामध्ये दखल घेऊ लागला. महाराजांचं स्वराज्य स्थापन झाल्यानंतर घुसखोरी करू लागला, गुन्हेगारांना आश्रय देऊ लागला. अशा अनेक तक्रारी महाराजांच्या कानावर आल्यानंतर महाराजांनी त्यांना निरोप पाठवला यशवंतराव मोऱ्यांना की स्वतःच राजे न म्हणून हात रुमाले बांधून, स्वतःच राजे न म्हणून आम्हाला शरण येणे अन्यथा मारले जाल, असा निरोप त्यांनी दिला. तर त्यांनी सांगितलं, आम्हास राज्य हे श्री शंभूने दिले, तेव्हा राजे आम्ही आहोत, तुम्ही स्वतःला राजे म्हणत असाल तर तुम्ही राजे नाही, असा महाराजांना निरोप तर दिला. त्याचबरोबर एक उत्तर दिलं की येता जावळी जाता गोवली. महाराजांनी त्यांना निरोप दिला होता की हात रुमाले बांधून शरण येणे, तर त्याला उत्तर यशवंतराव मोरे यांनी दिलं, येता जावळी जाता गोवली. आणि मग महाराजांना विचार करावा लागला, कारण जावळीचा मुलूक हा शिवाजी महाराज स्वराज्याला लागून होता, मावळाला लागून होता. आणि मग अशा परिस्थितीमध्ये हे अशाच कटकटी करत राहिले तर याचा कुठेतरी शेवट केला पाहिजे. आणि मग महाराजांचे अनेक सरदार आणि महाराजांना मिळालेले देशमुख, विशेषतः हैबतराव शिळीमकर हे मोऱ्यांचे नातेवाईक होते, पण तरीसुद्धा ते मोरे त्यांचं वतन हडप करायला पाहत होते. इकडे कान्होजी जेध्यांचा रोहिड्याचा मुलूक त्यालाच लागून होता. आणि अशा प्रकारच्या मुलखाजवळ राहून मोठमोठ्या छत्रपती शिवाजी महाराज सरदारांना सुद्धा तो त्रास देत होता. तेव्हा एकदा महाराजांनी ठरवलं की जावळी जिंकल्याशिवाय आम्हास राज्य साधणार नाही. मग कान्होजी जेधे, संभाजी कावजी कोंढाळकर, हैबतराव शिळीमकर, झुंजारराव मरळ, असे नेताजी पालकर, तानाजी मालुसरे असे खंदे वीर सगळे महाराजांनी जमा केले. आणि त्यांचं ठरलं की जावळीत आक्रमण करायचं. आणि मग अशा प्रकारे संभाजी कावजीनं पहिल्यांदा जावळीमध्ये प्रवेश केला आणि मोऱ्यांचा सेनापती हनुमंतराव मोरे याला बैठकीला बोलून ठार मारलं. आणि तोपर्यंत छत्रपती शिवाजी महाराज आपली फौज घेऊन जावळीत घुसले. आणि अशा प्रकारे जावळीच्या मोऱ्यांचा मुलूक जवळजवळ महाराजांनी ताब्यात घेतला. तेव्हा दौलतराव मोऱ्यांचा दत्तक पुत्र यशवंतराव मोरे याने रायगडाचा आश्रय घेतला. त्याला त्यावेळेला रायरी किल्ला म्हणतात. आपल्या मुलांच्यासह त्यांनी रायरीचा आश्रय घेतला. त्यावेळेला हैबतराव शिळीमकरांनी मध्यस्थी केली आणि सांगितलं की तुम्ही शरण या, महाराज तुम्हाला तुमच्यावर कृपा करतील. तेव्हा यशवंतराव मोरे आपल्या मुलासह शरण आले. त्यांना पुण्यात आणण्यात आलं. परंतु त्यांनी गुप्तपणे आदिलशाही सरदार बाजी घोरपडेशी संधान बांधलं आणि कटकारस्थान सुरू केलं हे महाराजांच्या लक्षात आल्यानंतर महाराजांनी त्यांचा शिरच्छेद केला आणि जावळीच्या मोऱ्यांचं राज्य इथं संपलं. परंतु जावळीचे मोरे शूर होते, यात काही वाद नाही, क्षत्रिय घराणं होतं, त्यामुळे स्वराज्यामध्ये पुढेही ते सामील झालेलं दिसतं. शाहू महाराजांच्या काळामध्ये सरदार मानसिंगराव मोरे होते, प्रसिद्ध सरदार होते. कोकणातील दरेकर आणि नाविक दलावरती महाराजांचं जे नाविक दल तयार झालेलं होतं त्यात धुळूप सरदार होते. तेव्हा अशा प्रकारे हे धुळूप, दरेकर हे मौर्यांच्या आणि मोऱ्यांच्या शाखा आहेत. त्यांनी स्वराज्यामध्ये फार मोठी कामगिरी केली आणि हे स्वराज्य वाढवण्याचं कार्य पुढच्या काळामध्ये सुद्धा त्यांनी केलेलं दिसून येतं. या शाखा खरं म्हणजे 11व्या 12व्या शतकामध्ये उत्तरेकडून महाराष्ट्र आणि तेलंगणामध्ये आल्या. तोपर्यंत त्या शाखा उत्तरेकडे विशेषतः राजस्थानमध्ये 7व्या शतकात होती. 400च्या दरम्यान मुंबईजवळ आली, परंतु खऱ्या अर्थानं 11व्या 12व्या शतकामध्ये ते दक्षिणेकडे सरकले आणि ती शाखा आत्ता आपण जी माहिती पाहतो ती मोऱ्यांचे जावळीचे मोरे म्हणून प्रसिद्ध आहेत. यांची मूळ गादी जी होती ती खरं म्हणजे मगध प्रांतात आणि त्याला मौर्यखंड असं म्हणतात. पुढे त्याचा देशभर विस्तार झाला होता, परंतु पुढच्या काळामध्ये आणि विशेषतः मी सांगितलं की राजा बृहद्रथच्या काळामध्ये हे राज्य संपुष्टात आल्यानंतर याच्या वेगवेगळ्या शाखा झाल्या आणि त्या देशभर पसरल्या आणि विशेषतः दक्षिणेकडे आल्या. कारण एक महाराष्ट्रात जशी स्थिर झाली तशी तेलंगणातही ती स्थिर झाली, कारण तिकडे हे दक्षिणेकडे असलेल्या राजांच्या पदरी हे सरदार झाले. तेव्हा अशा प्रकारचं हे मौर्य घराणं म्हणजे महाराष्ट्रातलं प्रसिद्ध मोरे घराणं आज आपल्याला पाहायला मिळतं की पुण्याजवळ देहूगावी, जिथं संत तुकाराम महाराजांचा जन्म त्या मोरे घराण्यामध्ये झाला. पुढे शिक्षण मंत्री रामकृष्ण मोरे साहेब यांचाही जन्म मोरे घराण्यात झाला आणि आत्ता डॉक्टर सदानंद मोरे हे प्रसिद्ध साहित्यिक, त्यांचाही जन्म या मोरे घराण्यात झाला. असं हे देहूचं जागीर मिळालेलं हे गाव मोऱ्यांना, मोरे इनामदार असं त्यांना म्हणतात. त्याचबरोबर पुण्याजवळ हवेलीतली जी गावं आता पुण्यामध्ये सामील झाली त्यात कोंढवे आणि कोपरे ही गावं इथंही मोरे मंडळी बहुसंख्येने दिसतात. आणि कोकणामध्ये बऱ्याच गावामध्ये आपल्याला मोरे घराण्याच्या शाखा आपल्याला पाहायला मिळतात. अशा प्रकारे सुरुवातीच्या काळामध्ये जरी छत्रपती शिवाजी महाराजांशी यांचं वितुष्ट आलं, महाराजांनी जावळीची जागीर खाली करून ती स्वराज्याला जोडली, कारण जावळीचा मुलूक हा सगळा डोंगराळ मुलूक आहे आणि तो घेतल्याशिवाय स्वराज्याला बळकटी येणार नाही. आणि विशेषतः आजचा जो रायगड उभा आहे तो जावळीचाच किल्ला आहे, जावळीतील रायरीचा किल्ला. अशा प्रकारे ती एक भक्कम राजधानी छत्रपती शिवाजी महाराजांना मिळाली. आणि जावळीचे पूर्वीचे जागीरदार किंवा जे स्वतःला राजे म्हणत होते ते पिलाजीराव शिर्के हे छत्रपती शिवाजी महाराजांचे व्याही झाले, संभाजी राजाचे सासरे झाले. म्हणजे मोरे आणि शिर्के यांचं अबाधित राज्य, कुठलीही राजसत्ता येवो, कोकणामध्ये असायचं किंवा जावळीला असायचं, तेव्हा अशा प्रकारचं एक प्रसिद्ध घराणं. या घराण्यातील लौकिक फार मोठा आहे, आजपर्यंत तो चालत आलेला आहे. यातील सर्व संत पुरुषांना म्हणजे संत तुकाराम महाराज, त्यानंतर जे योद्धे होऊन गेले छत्रपती शिवाजी महाराज ते शाहू महाराजांच्या काळापर्यंत, त्या सर्वांना मानाचा मुजरा करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.